बाबा, काय नाव तुमचं? हा?
कैलास काळे.
गाव कुठलं?
कोलदारा.
कोलदारा. आंबेगाव विधानसभेसाठी कोणाची हवा आहे?
दोन्ही पक्षाची.
तुमच्या आवडीचा आमदार कोण?
दिलीप पाटील.
तुम्ही कोणाच्या पाठीशी?
त्यांच्या.
हा?
त्यांच्या ते.
दिलीप वळसे पाटील साहेबांनी काय केले तालुक्यात?
भरपूर कामं केले.
तुमचं काय नाव?
शिवाजी गाते.
आंबेगाव तालुक्यात कुणाची हवा आहे?
दोन्ही पक्ष.
तर तुमचा आवडीचा आमदार कोण?
आवडीचा आमदार वळसे पाटीलच.
वळसे पाटील साहेबांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी.
का त्यांना बदलायचं?
नाही, समाधानी.
तुमचं काय नाव? हा?
बाळासाहेब बलदे.
काय करता तुम्ही? शेती. काय वाटतं, आंबेगाव तालुक्यात कुणाची हवा आहे?
दोन्ही पक्षांची हवा आहे.
तर तुम्ही कोणच्या पाठीशी उभे राहणार?
साहेबांमागे.
कोण साहेब?
दिलीप वळसे पाटील.
बाबा, नाव काय तुमचं?
ज्ञानेश्वर तुकाराम काथे.
गाव कुठलं?
आमोंडी.
काय करता तुम्ही?
मी सध्या शेती करतो.
शेती करता का?
हो.
आंबेगाव तालुक्यात कुणाची हवा आहे?
सध्या आंबेगाव तालुक्यात तर आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आणि महामेरू दिलीप वळसेराव पाटलांचंच आहे.
पण दिलीप वळसे पाटीलच का?
तर काय, तळागाळातून जाऊन त्यांनी जी कामं केल्यात ते आजपर्यंत कोणीच केली नाही आणि प्रशासकाचं जे नॉलेज आहे ना, ते फक्त दिलीप वळसे पाटलांना असे माझ्या माहितीप्रमाणे.
वळसे पाटील आणि देवदत्त निकम अशी लढत होण्याची चर्चा आहे, तर तुम्ही कोणाच्या पाठीशी?
नाही, मी वळसे पाटलांच्या. जो तालुक्याचा विकास करेल, जो तालुक्याला सहकार्य करेल, जो तळागाळातल्या लोकांना सहकार्य करेल, त्यांनाच आमचा सपोर्ट असणार.
बाबा, नाव काय तुमचं?
प्रकाश जिजाऊ
गाव कुठलं?
आमोंडी.
मोठ्याने बोला जरा.
आमोंडी, आमोंडी.
काय करता तुम्ही?
शेती.
शेती. तर आंबेगाव तालुक्यात कुणाची हवा आहे?
निकमची.
निकम. आणि आता आपले सध्याचे आमदार कोण आहे?
दिलीप वळसे पाटील. दिलीपराव वळसे पाटील.
तर त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का नाही?
होतो, पण ते आता नाही.
म्हणजे ते काम, त्यांनी कामं चांगली केली का नाही केली?
कामं केलं.
कामं केली. गावात येतात का? तुमच्या तिकडे येतात का?
हा, येतो. ते आता नाही, 5 वर्ष झाली आलेच नाही.
5 वर्ष झाले आलेच नाही.
तर तुम्ही कोणाच्या पाठीशी उभे राहणार?
निकमांच्या मागे.
नाव काय तुमचं?
चंद्रकांत नारायण बाबू.
काय करतात? कुठं गाव कुठले?
आमोंडे.
काय करता तुम्ही?
शेती, शेती.
शेती. तर आंबेगाव तालुक्यात कोणाची हवा आहे किंवा आमदार कोण होईल?
दिलीप वळसे पाटील.
का?
कामं केले त्यांनी आमोंडीमध्ये. आता आमच्याकडं 15 ते 16 कोटीची कामं चालू आहेत आता. रस्त्याची, जलमिशनची कामं आहेत, छोटे मोठे समाज मंदिरं आहेत.
परंतु अशी लोकांमध्ये चर्चा आहे की देवदत्त निकम साहेबांना संधी दिली पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, कदापि नाही.
हा?
कदापि संधी नाही भेटणार त्यांना.
पण तुम्ही कोणाच्या पाठीशी आहे?
दिलीप वळसे पाटील.